पृथ्वीवर प्रेम करतो.
हा हा.
त्याच्यामुळं हे जात पात जे आहे का ते माणूस विसरून जातो आणि माणूस स्वतः एक मी माणूस आहे आणि माझ्या शरीरामध्ये किंवा मला एक ईश्वराचा अंश आहे आणि आपण आता आम्ही सुद्धा हे भगवे घालतो किंवा हा प्रयत्न आहे आमचा की
हा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आपण जेवढं माता आणि भगिनीवर जेवढं प्रेम करतो तेवढंच आपण या पृथ्वी तलावर असं प्रेम करावं, असं असं म्हणायचं का?
हो पृथ्वी हा हा लॉ ऑफ, हाच लॉ ऑफ नेचर असतो. जसंही तुम्ही नेचरशी कनेक्ट होता का तसं तुम्ही तुमच्या मूळ स्वभावाशी कनेक्ट होता आणि तुमचा मूळ स्वभाव आहे का हा दयाळू आहे, हा करुणवान आहे, हा प्रेम करणार आहे, हा हिंसा करणारा नाही आहे.
अच्छा अच्छा, हा हा हा. हा, अच्छा, ठीक ठीक. हा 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 हा. बराबर बराबर बराबर.
तुम्हाला एखादी जर हिंसा करतो तर आपल्याला हीच इच्छा आहे की माझा जसा भारत होता, जसं ऋषीमुनींच्या जसं संकल्पना होत्या, वशिष्ठ मुनींच्या यांच्या जे सप्तऋषी आहेत त्यांच्या, आता आपलं गोत्र असतं, कुणाचं भारद्वाज आहे, कुणाचं वशिष्ठ आहे, आपण त्या गोत्रातून आलेलो आहेत, त्यांचे आपण वंशज आहे.
बर बर. हा, ऋषीमुनींच्या, हा हा. अच्छा अच्छा.
तर आपल्याकडे ते कोणते ना कोणते गट्स असावेत, त्याचा एक उल्लेख आपल्याकडे प्रखरतेने दिसावा इतरांना, हाच उद्देश असतो.
हा. बर बर. बर बर, महाराज, हे बघा, आजच्या धकाधकीच्या काळामध्ये अख्खं जग आपलं आपलं भारत हा जगामध्ये पॉप्युलेशनच्या नंबर क्रमांक एकला जात आहे आणि इकॉनॉमिक मध्ये चौथ्या क्रमांकाला आहे.
हां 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 हां.
सर्व आपलं हे जग हे याच्या याच्या मागं लागलं, याच्या मागं लागलं. आता आपण याच्या मेडिटेशनकडे जावं म्हणजे असं काय त्याला विरोध करायला असं का का आपल्याला जरुरी आहे?
नाही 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 नाही. मेडिटेशन करणे हा शुद्ध धर्म आहे.
हा हा हा
अवडंबर कोणतंच येत नाही याच्यामध्ये. आज फॉरेन कंट्रीमधले लोक, आता मी जे बोलतोय हे जर फॉरेन कंट्रीमध्ये लँग्वेजमध्ये ऐकलं तर मला अनेक फॉलोअर मिळतील.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा. हा
आपल्या घरी कलियुगामध्ये म्हणजे दारोदारी परमार्थ आला, पण त्या परमार्थाचा उपयोग माणसाने माणसाच्या विचारानुसार नसतो करायचा.
हा हा हा. बर बर.
जो त्याचा भाव आहे का त्या भावानुसारच आपल्याला तिथपर्यंत जाता येईल.
हा. बर.
भावबळे आकळे एरवी ना कळे.
हा.
तुम्हाला भावाच्या, मग तुमचा भाव शुद्ध करण्यासाठी चित्त शुद्ध करावं लागेल, आहे का नाही?
बर. हा हा, आत्मा शुद्ध पाहिजे.
म्हणजे चित्त शुद्ध, मन शुद्ध, शरीर शुद्धी, आपली कायाशुद्धी ज्याला आपण म्हणतो आहे ना, कायाशुद्धी, वाचाशुद्धी, भावशुद्धी, ह्या सगळ्या गोष्टी येतील का आणि ह्या कराव्या लागत असतात.
हा हा हा, मन शुद्ध. बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर. हा हा.